तुमच्याकडे सुद्धा भाकरी बनवल्यानंतर काही वेळाने त्या कडक होतात का? झटपट वजन कमी करायचं आहे, ज्वारीची भाकरी खायची आहे, पण त्या अशा भाकरी कडक झाल्यामुळे त्या खाऊ खाता येत नाहीत किंवा खाऊच वाटत नाहीत. म्हणूनच तर आज आपण अगदी मऊ लुसलुशीत असे हे ज्वारीचे फुलके बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने अगदी झटपट आणि भरपूर असे हे फुलके आता बनवता येणार आहेत. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. दिवसभर म्हटलं ना तरी या भाकरी मऊ लुसलुशीत अशाच राहतात, अजिबात कडक किंवा वातडल्यासारख्या होत नाहीत. चला तर पटकन सुरुवात करूयात. सर्वात आधी तर आहे ना आपल्याला इथे ज्वारीच्या पिठाची उकड काढायची आहे. त्यासाठी इथे मी ज्या वाटीने पीठ मोजणार आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलेलं आहे. फुलक्याला मस्त अशी चव येण्यासाठी यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा मी घातलेला आहे. तुम्हाला जर का हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर घातली तरी पण चालेल, परंतु ज्वारीच्या या फुलक्यामध्ये लसूण मात्र आवर्जून घाला, खूप छान लागतो. तर त्यानंतर इथे अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिऱ्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपल्या आहारामध्ये भरपूर मात्रामध्ये जिऱ्याचा समावेश असायलाच हवा. चवीपुरतं मीठही घालून घ्यायचं आहे. वजन कमी करण्यासाठी सर्वच जण वेगवेगळ्या प्रकारचा व्यायाम करत असतात, त्यामुळे काय होतं ना की शरीरामधील बी ट्वेल्व जे आहे ते कमी होऊन जातं आणि आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी होऊन जाते. त्यामुळे असे जिरे खाल्ले गेल्यामुळे आपल्या आहारामध्ये बी ट्वेल्वची कमतरता जाणवत नाही. एक ते दोन चमचे यामध्ये तेल घालायचं आहे. असं तेल घातल्यामुळे पीठ चांगलं मऊ होण्यास मदतही होते. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता या पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर ज्या वाटीने आपण पाणी मोजलं त्याच वाटीने इथे एक वाटी ज्वारीचं पीठ असं घालून घ्यायचं आहे. चमच्याच्या मदतीने पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची आहे. पूर्णपणे हे पीठ सर्वच या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी गुठळ्या जर होत असतील तर काहीच काळजी करायची नाही, आपल्याला पुढे हे पीठ अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. चमच्याने फक्त हे आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी आणि गॅस इथे बंद करायचा आहे या स्टेजला आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून असंच हे पीठ दहा ते पंधरा मिनिटांकरता बाजूला ठेवून द्यायचं आहे. कारण इतकं गरम पीठ काही आपल्याला मळता येणार नाही, हाताला चटके बसण्यापेक्षा थोडंसं हे पीठ गार करून घ्यायचं आहे. आता अगदी व्यवस्थित आपलं हे पीठ दहा ते पंधरा मिनिटांनी थंडही झालेलं आहे आणि आता हे पीठ आपण मोठ्या एका ताटामध्ये काढून घेऊयात, म्हणजे ते पटकन थंडही होईल आणि आपल्याला पीठ मळून घेण्यासाठी मदतही होईल. चला तर सर्वच पीठ ताटामध्ये काढून घेऊयात. वाफेने पीठ गरमच आहे, त्यामुळे पीठ काढण्याकरता चमच्याचा शक्यतो वापर करा. सर्वच पीठ इथे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये ताजी हिरवीगार मस्त अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. हातांना सहन होईल असंच आपल्याला इथे हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का पीठ जास्त कोरडं वाटलं किंवा दाटसर असं वाटलं, घट्टसर वाटलं तर यामध्ये तुम्ही थंड पाण्याचा थोडासा हात घ्यायचा आहे किंवा पाणी शिंपडून मग हे पीठ पुन्हा व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. कारण पिठाची उकड काढून घेतल्यानंतर बऱ्याच वेळेला या ज्वारीच्या पिठामध्ये गुठळ्या वगैरे होऊ शकतात, त्यामुळेच आपल्याला हे पीठ अगदी मऊसूत मी दाखवते अगदी त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे.
पीठ असं अगदी व्यवस्थित मळून घेतलं ना की आपले जे फुलके आहेत ना तर ते अगदी मऊ लुसलुशीत असेच बनवून तयार होतील. तुम्हाला जर वाटलं की हातांना चटके बसतायत तर तुम्ही इथे वाटीचा वापर करून मऊसूत असं इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी चार ते पाच असे इथे उंडे तयार करून घेते अगोदरच, म्हणजे फुलके लाटण्यासाठी खूप सोपं होऊन जाईल. असे हे उंडे तयार करून ठेवले ना की फुलके लाटायला खूपच सोपं होऊन जातो आणि आपला वेळही वाचतो. बऱ्याच वेळेला काय होतं ना की मुलंसुद्धा भाकरी खाण्याचा कंटाळा करतात किंवा भाकरीची काही चव लागत नाही, त्यामुळे मुलंसुद्धा भाकरी खाण्याचं टाळतात. पण आता असं होणार नाही. तुम्ही अशा पद्धतीने फुलके नक्की ट्राय करा. मुलं तर आवडीने खातीलच, शिवाय दिवसभर हे फुलके मऊ असेच राहतील. आता इथे आपल्याला ज्वारीच्या पिठाचा वापर लाटून घेण्यासाठी हे फुलके करायचं आहे. आता पोळपाटावरती पीठ थोडंसं पुन्हा हातांनी असं मऊ करून घ्यायचं आहे आणि ज्वारीच्या पिठाचा इथे फुलके लाटण्यासाठी वापर करायचा आहे. पीठ आणि पाण्याची अगदी परफेक्ट इथे आपण उकड काढल्यामुळे पिठाला लाटताना अजिबात चिरा वगैरे जात नाहीत, फुलके तुटत नाहीत, फाटत नाहीत, मस्त गोल गरगरीत असे आपले इथे फुलके बनवून तयार होतात. दिवाळीनंतर बऱ्याच जणांचं वजनही वाढलेलं आहे. वाढलेलं वजन कमी करण्यासाठी भरपूर जण ज्वारीची भाकरी खा असा सल्ला देतात, परंतु भाकरीसुद्धा कडक होत असल्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये ती खावीशी वाटत नाही. आता अशा पद्धतीने फुलके बनवल्यानंतर चपाती तुमच्या आहारामध्ये कमी होणार आहे, कारण चपात्यामध्ये किंवा गव्हामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ग्लुटेन असते आणि त्या ग्लुटेनमुळे काय होत असतं ना की आपलं वजन देखील वाढत असतं. गहू हा पचायलाही खूप जड जातो, त्यामुळेच इथे ज्वारीची भाकरी खाण्याचा सल्ला बरेच जण देतात. अशा पद्धतीने ज्वारीचे फुलके बनवल्यानंतर तुम्हाला चपाती बनवण्याची आवश्यकताच वाटणार नाही. एकदा माझ्या या पद्धतीने नक्की असे ज्वारीचे फुलके बनवून पहा, तुम्हा सर्वांना नक्कीच आवडतील याची खात्री मी देते. गोल गरगरीत असे इथे फुलके लाटून झाल्यानंतर गॅसवरती असे भाजून घ्यायचे आहे दोन्ही बाजूंनी. तुम्हाला जर का तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही असे सुद्धा हे फुलके भाजून इथे तयार करून घेऊ शकता. रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा, शेअर करा. चला तर मग अशाच छान छान व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयास. तोपर्यंत बाय बाय.